ट्रॅक्टर ट्रॉली आणि रिक्षाचा भीषण अपघात होऊन एक जण ठार तर दोन जण जखमी झाल्याची घटना कोपरगाव नजीक घडली. नगर मनमाड राष्ट्रीय महामार्गावर कोपरगाव तालुक्यातल्या येसगाव शिवारात हॉटेल संस्कृतीसमोर ट्रॅक्टर ट्रॉली आणि शिटर रिक्षाचा भीषण अपघात होऊन एक जण ठार झालाय तर दोन ते तीन जण गंभीर जखमी झालेत. सदरचा अपघात शुक्रवारी सकाळी दहाच्या सुमारास घडलाय. नादुरुस्त असल्यानं रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलरच्या मागून येणारी रिक्षा धडकल्यानं सदर अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समजते आहे. या अपघातामध्ये वाल्मिक नाना घनगाव वयवर्ष साठ राहणार पिंपळस तालुका निफाड हे मयत झाले असून त्यांचा मृतदेह कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आला होता. तर सलीम रज्जाक सय्यद वयवर्ष बत्तीस राहणार येसगाव हे गंभीर जखमी झालेत. इतर जखमींना खासगी दवाखान्यामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलाय. याबाबत कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक वलवे हे करतायत. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.